चंद्राचा सूर्याचा खेळ, हरामीची सोंगाटी, देवाविना माणसाची जिंदगानी एकटी.
जिंदगानी एकटी.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे माझ्या Vlog स्वामींच्या या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमचे सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी माऊलीचरणी प्रार्थना. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा विषय आहे, तुम्हाला जास्त राग येतो का? तुम्हाला जास्त राग येतो का? राग आल्याशिवाय तुमचा एकही दिवस जात नाही असं तुमच्या बाबतीत घडतं का? किंवा मग इतरांवर तुम्ही सतत चिडचिड करत राहता का? तुमच्या स्वतःची चिडचिड होते का आणि इतरांना तुम्ही द्वेष करता का? म्हणजेच कोणाचं जर काही चांगलं झालं तर ते तुम्हाला बघवत नाही. तुम्हाला माहिती आहे माझी ही सवय चुकीची आहे, पण तुमचा तो गुणधर्मच बनला आहे की तुम्ही इतरांचा द्वेष करता किंवा इतरांवर जळता. या सर्व गोष्टींचा तुमच्या मनावर किंवा तुमच्या जीवनावर काय परिणाम होतो हे मी तुम्हाला व्हिडिओत सांगणार आहे व त्याचा उपायही तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट करा श्री स्वामी समर्थ. चला तर व्हिडिओ सुरू करूया. बघा मंडळी, प्रत्येक मनुष्य प्राण्याला राग हा येतोच. राग येणं हा मनुष्याचा स्वभाव गुणधर्म आहे. मला पण येतो, तुम्हाला पण येत असेल. कधी कधी काही जणांचा राग इतका असतो, तो काही क्षणापुरता येतो, पण तो राग बऱ्याच गोष्टी उद्ध्वस्त करतो. म्हणजेच समोरच्या व्यक्तीला पाहिजे ते बोलणं व मग काही वस्तूची तोडफोड करणं, घरामध्ये काहीही नुकसान करणं, म्हणजे प्रत्यक्षात त्या व्यक्तीला रागाच्या भरात काही कळत नसतं, पण राग शांत झाल्यावर त्या गोष्टीचा पश्चाताप नक्की होतो. की एवढं रागवण्याची काहीच गरज नसते, पण तो व्यक्ती एक दोन दिवस नॉर्मल राहतो, पुढच्या वेळी राग आल्यावर पुन्हा त्याच गोष्टी करतो. किंवा काही जणांना अशी अवस्था होते की त्या व्यक्ती सतत चिडचिड करत राहतात. एकतर स्वतःवर स्वतः चिडचिड करतात की माझं चुकलं, मी असं का केलं, किंवा घरातील एखाद्या व्यक्तीवर त्या व्यक्तीचं सतत चिडचिड होत राहते. उदाहरणार्थ काही बायका आपल्या नवऱ्यांवर चिडचिड करत राहतात किंवा काही नवरे आपल्या बायकांवर अशाच पद्धतीने वागणूक देत राहतात. किंवा काही जणांचं असं होतं, विशेषतः बायकांचं आपल्या <clears throat> मुलाबाळांवर सतत त्यांची चिडचिड होते की तू हे पटकन करत नाही, ते तू नीट करत नाही. लहान मुलं असतात हो, बऱ्याच वेळा समजत नसतं, माझ्यातनं पण हे चुकतं, पण या गोष्टी घडत राहतात. किंवा काही पालक, त्यात पुरुषसुद्धा असू शकतात की ते आपल्या मुलांबाळांवर सतत चिडचिड करतात. कुठून बाहेरून आले, खूप जास्त घरामध्ये पसारा दिसला, झालं चालू.
मग त्यांची चिडचिड होणं <clears throat> सुरुवातच होते. काही जणींच्या बाबतीत तर असं होतं की शेजारणीनं काही गोष्टी घेतल्या तर सहनच होत नाही. एखादीने काय कार घेतली, गाडी घेतली, सोन्याचा दागिना घेतला. बरेच काही पुरुषसुद्धा असे असतात की त्यांचं बघा की त्याचं चांगलं चाललं आहे, माझं तर काही व्यवस्थित नाहीच आहे, या गोष्टींचा ते आतल्यात ईर्ष्या करत राहतात. मनुष्याचा हा स्वभाव गुणधर्म आहे, पण या गोष्टींचा कळत नकळत आपल्यावर व आपल्या घरावर परिणाम वाईट होत असतो. भगवान श्री दत्तगुरू महाराज सांगतात, <clears throat> भगवान श्री दत्तगुरू सांगतात, शांत स्वरात बोलल्यास मी त्या घरात वास्तव्य करतो. चढलेला मोठा आवाज याबद्दल आपण बोलूया. आपल्या घरात आपली वडीलधारी माणसं नेहमी सांगत असतात की घरामध्ये चढल्या आवाजात बोलू नये, वास्तू तथास्तू म्हणत असते. आपण ज्या काही गोष्टी बोलतो, रागात म्हणा किंवा चांगल्या स्वरात म्हणा, आपण आपल्या तोंडातून जी वाणी बाहेर काढतो, जे शब्द बोलतो, त्या प्रत्येक गोष्टीला वास्तू तथास्तू म्हणत असते. त्यातल्या त्यात काही घरामध्ये चांगल्यापेक्षा वाईटच जास्त बोलले जाते, तर परिणाम हळूहळू वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टी आपल्या घरामध्ये घडायला लागतात आणि त्या कुटुंबाचा विनाश ठरलेला असतो. तो हळूहळू होत जातो. विषारी लहरी असतात, त्या पद्धतीने त्या घरामध्ये वाईट परिणाम होत राहतो. मृदू स्वरात संवाद करावा. किती राग आला तरी मनावरचं नियंत्रण आणि आवाजाचा आवेग शांत करावा. मग तुम्ही स्त्री असाल किंवा पुरुष, घरात हसतमुखाने वावरत राहा. मुलांना खूप प्रेम देऊन त्यांना आपलंसं करा. वडील खूप ओरडले म्हणून मुलांनी बरं वाईट केलेली उदाहरणंसुद्धा आपण पेपरमध्ये, न्यूजमध्ये पाहत असतो. बदलत्या काळानुसार प्रत्येक घरात स्त्री पुरुष काम करतात आणि ते आवश्यक पण आहे. हा म्हणजे नोकरी काही छोटा मोठा व्यवसाय असेल, पण दोघांनी केलं तर लवकर त्या घराची प्रगती होते. एकाच्या हाताने येण्यापेक्षा दोघांच्या हाताने येत राहणं संसार सुखाचा होतो. पूर्वी स्त्रीने फक्त घर, चूल, मूल सांभाळण्याचं आणि जो पुरुष वर्ग असायचा तो कामासाठी बाहेर पडायचे, याने त्यांचा उदरनिर्वाह चालत असायचा. पण बदलत्या काळानुसार प्रत्येकजण छोटं मोठं काम करायला लागले आहेत. तर मग घरात धावपळ होणे, चिडचिड होणे, मग खूप जास्त कामाचा लोड येतो. मग आपण आपल्या घरामध्ये नोकर चाकर ठेवतो किंवा मग घरातील महिला एखादी <clears throat> मदतनीस घराच्या मदतीसाठी आपल्यासोबत नेहमी ठेवतात. एखादे नोकर चाकर आपल्या घरात येत असतात तेव्हा ते त्यांच्या पोटापाण्यासाठी घरकामाला येत असतात. म्हणून तुमच्याकडे जे काहीतरी काम करून जातात आणि त्यांच्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालतो. त्यामुळे तेही माणसं आहेत असा विचार करून तुम्ही त्यांच्याशी सुद्धा अतिशय चांगल्या स्वराने बोलले पाहिजेत. त्यांना योग्य तो मानपान दिला पाहिजे. त्यांच्यासोबत ताठ स्वरात बोलून तुम्ही किती गर्विष्ठ आहात हे मात्र दाखवून देऊ नका. प्रत्येकाला राग येतो, पण त्या रागावर ताबा कसा ठेवायचा हे आपण स्वतः ठरवलं पाहिजेत. पटकन ते शक्य होणार नाही हो, पण प्रत्येक गोष्टी एका महिन्यात आपण ते व्यवस्थित करू शकतो. त्यामुळे हळूहळू जर सवय लावली तर तुमच्या लवकरात लवकर अंगवळणी पडेल.
ते आपल्याकडे गरजेचं आहे म्हणून काम करायला येतात, म्हणून अशा व्यक्तींना शिव्याशाप अजिबात, त्यांची अजिबात शिव्याशाप घेऊ नका. जेव्हा एखादा माणूस गरीब लोकांचा शिव्याशाप घेतो तर त्या घरामध्ये आपोआप अशुभ लहरी यायला लागतात आणि परिणाम त्या घराचा विनाश व्हायला सुरुवात होते. <clears throat> स्त्रियांच्या बाबतीत याचा दुष्परिणाम असा होतो की त्या स्त्री घरामध्ये अन्न शिजवत असते, स्वयंपाक करत असते, तेव्हा तिचं मन प्रसन्न असलं पाहिजे. हा, तिने स्वयंपाक करताना तिचं संपूर्ण लक्ष त्या अन्नपदार्थावरच केंद्रित झालं पाहिजेत. म्हणजे प्रत्येक घरातून <clears throat> गृहिणींना स्वयंपाक करण्याच्या अगोदर देवी अन्नपूर्णेचं ध्यान करावं आणि त्यानंतर प्रसन्न मनाने स्वयंपाक करावा. जर एखादी स्त्री स्वयंपाक करताना आजचा दिवसभराचा वाईट विचार मनात करत असेल तर ते वाईट विचार अन्नपदार्थामध्ये उतरतात आणि घरातील जो जो व्यक्ती आहे तो अन्नपदार्थ खातो तेव्हा त्याचा वाईट परिणाम त्याच्यावर देखील होतो. म्हणजेच अचानक पोट बिघडणं, भूक मंदावणं, अस्वस्थ वाटू लागणं, चांगलं बनवलेलं अन्नपदार्थ देखील चव लागत नाही, अशा गोष्टी होतात. म्हणून राग हा कंट्रोल केलाच पाहिजेत. मग ह्याचं कंट्रोल करण्याचे काही उपाय आहेत का? जे केंद्रामध्ये, स्वामींच्या केंद्रामध्ये बरेच उपाय सांगितले आहेत की राग कंट्रोल करण्यासाठी काय काय करावं, काय स्वामी सेवा आहे, काय करता येईल आपल्याला, ती पण मी सेवा तुम्हाला सांगणार आहे. <clears throat> तसेच मित्रांनो, जर तुम्हाला अनुभव येत असतील की रोजच्या जीवनात काहीतरी चूक करतोय, रागवताना चिडताना यापैकी काही ना काही तुमच्या बाबतीत होतंय, चुकतंय, त्यावर विचार नक्की करा आणि आज झालेली चूक सुधारण्याचा प्रयत्न करा. म्हणूनच कुणालाही रागावून बोलणं, चिडणं हे अदृश्य लहरींची शिकार होण्याचं कारण आहे, ते तुम्ही होऊ नका. मग तुम्ही यासाठी काय स्वामी सेवा करू शकता? तर तुम्ही यासाठी अशी स्वामी सेवा करू शकता की सकाळी स्वामींची 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करू शकता किंवा 1 माळी श्री स्वामी समर्थ जप करू शकता. हे जरी शक्य झालं नसेल तर तुम्ही जे भस्म असतो, जी उदी असते, आपण अगरबत्ती धूप काय लावतो त्याची जी उदी असते, ज्या व्यक्तीला सर्वात जास्त राग येतो त्या व्यक्तीच्या कपाळाला सकाळी सकाळी ही उदी तुम्ही लावा आणि श्री स्वामी समर्थांचं नाव घ्या. बऱ्यापैकी फरक, पॉझिटिव्ह वाईब्स त्यातून तयार होतात, बऱ्यापैकी त्यांना फरक <clears throat> पडेल. पण बऱ्याच वेळा काही ताई पण म्हणतात आमची मुले ऐकत नाहीत, खूप खोटं बोलतात. तेव्हा काय होतं तर कळत नकळत आपल्याकडून काही चुकलेलं असतं. म्हणजेच लहान मुलं प्रत्येक गोष्टीमध्ये आपलं अनुकरण करतात ना. काही गोष्टी आपण इतरांना उघड उघड खोटं सांगतो आणि मुलांचं कसं असतं, ते निरागस असतात, त्यांना काय माहीत नसतं की हे खरं काय आणि खोटं काय. त्यांनी जी गोष्ट बघितलेली असते की आपले आईबाबा भाऊ इतरांशी काही गोष्टी खोट्या सांगत असतील तर ते तेच पाहतात आणि तसंच अनुकरण करतात. त्यामुळे ते पण वाईट सवय त्यांना लागते खोटं बोलण्याची. तर मग आपण हे पण लहान मुलांच्या बाबतीत लक्षात ठेवायचं आणि ही उद्या आपण लहान मुलांना देखील लावू शकतो, त्यांचा पण राग, त्यांचे खोटं बोलण्याची सवय ते पण कमी होऊ शकते.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि रागावर कंट्रोल करा. जेवढं रागावर कंट्रोल करताल तेवढं तुमच्या घरात पॉझिटिव्ह व्हाईब्स तयार होतील, नाहीतर निगेटिव्ह व्हाईब्स पूर्णपणे घराला ग्रासून घेतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.